कहाणी आहे जागतिक दर्जाची विमानं बनवणाऱ्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या मराठी मालकाची. विसाव्या शतकाच्या प्रारंभात भारताच्या औद्योगिक प्रगतीचा पाया ज्या महाराष्ट्रातील उद्योगपतींनी घातला त्यांच्याबाबत जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. यातील एक महत्त्वाचं नाव आहे walchand hirachand doshi. एकोणीसाव्या शतकात गुजरातमधील सौराष्ट्र भागातून प्रतिकूल परिस्थितीमुळे दोशी कुटुंब उद्योगासाठी महाराष्ट्रात आलं आणि इथेच व्यापारी उद्योग सुरू केले. या दिगंबर जैन धार्मिक वृत्तीच्या कुटुंबात हिराचंद आणि राजूबाई या दाम्पत्यांच्या पोटी सोलापूर इथे वालचंद यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्मानंतर पंधरा दिवसातच त्यांच्या आईचं निधन झालं आणि काकू उमाबाई यांनी त्यांचा पुत्रवत सांभाळ केला. एकत्र धार्मिक कुटुंबामुळे त्यांच्यावर बालवयातच सामाजिक बांधिलकीचे पक्के संस्कार झाले. सोलापूर, पुणे, औरंगाबाद येथे त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण झालं. अठराशे नव्याण्णव साली ते शालांत परीक्षा उत्तीर्ण झाले, पण महाविद्यालयात जाऊनही पदवी प्राप्त करता आली नाही. इतिहास आणि अर्थशास्त्र हे विषय घेऊन त्यांनी बी एला प्रवेश घेतला, पण शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही. घरातली सावकारी त्यांना पटत नव्हती, म्हणून उत्पादन क्षेत्रात जायचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. इथूनच सुरू झाला एका नायकाचा प्रवास. रेल्वेतील एक कारकून, बांधकाम व्यवसायाची माहितीगार असलेल्या लक्ष्मण बळवंत फाटक यांच्याबरोबर फाटक वालचंद लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून ते बांधकाम व्यवसायात उतरले. बार्शी लाईट रेल्वेच्या कंत्राटापासून सुरुवात करून सुमारे चौदा वर्ष त्यांनी या भागीदारीत अनेक पुलांची उभारणी केली. येडशी, तडवळ, बोरीबंदर, करी रोड, ठाणे, कल्याण यांसारखे मोठे प्रकल्प त्यांनी हाती घेतले आणि तडीस नेले. मुंबईचा तानसा प्रकल्प, बोरघाटातले बोगदे, सिंधू आणि इरावती नदीवरील पूल यांसह अनेक छोट्या मोठ्या प्रकल्प उभारणीमध्ये walchand hirachand यांनी त्यांच्यातील धडाडी दाखवली. जहाज बांधणीसारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पासह देशात प्रथमच बोगदा बनवण्याचं तंत्रज्ञान अंमलात आणलं. उत्तर भारतात सिंधू नदीवरील कलबाग पूल, ब्रह्मदेशातील इरावती नदीवरील पूल अशी महत्वाची कंत्राटे त्यांना मिळाली. एकोणीसशे एकोणतीस साली ते कंपनीचे कार्यकारी संचालक झाले. एकोणीसशे पस्तीस साली टाटांनी आपला भाग विकला आणि कंपनीचं नाव हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी असं ठेवलं आणि या कंपनीने बांधकाम व्यवसायावर आपल्या नावाची मोहर उठवली. त्यामागे walchand hirachand यांचे कष्ट होते. व्यवसायाचा विस्तार विविध उद्योगात व्हावा म्हणून walchand hirachand यांनी पहिल्या महायुद्धानंतर एकोणीसशे एकोणीस साली एस एस लॉयल्टी ही बोट ग्वाल्हेरच्या राज्यकर्ते शिंदे यांच्याकडून विकत घेतली आणि मालवाहतुकीचा प्रारंभ केला. walchand hirachand यांनी आपलं व्यावसायिक कौशल्य वापरून हे समुद्रातील मालवाहतुकीचं साहस यशस्वी केलं. त्यासाठी सिंधिया स्टीम नेव्हिगेशन या कंपनीला आज जगभर ओळखलं जातं.
एकोणवीसशे एकोणतीस सालापासून एकोणवीसशे पन्नास सालापर्यंत ते या कंपनीच्या प्रमुखपदी होते. महात्मा गांधींनी यंग इंडिया, हरिजन या वृत्तपत्रातून या कंपनीची पहिली स्वदेशी कंपनी असा गौरव केला. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी एकोणीसशे पन्नास साली हे पद सोडलं तेव्हा एकूण किनारी मालवाहतुकीतील एकवीस टक्के भाग या कंपनीने पटकावला होता. पाच एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी एम एस लॉयल्टीने पहिला मुंबई ते लंडन हा प्रवास केला. याचा सन्मान म्हणून पाच एप्रिलला नौदल दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणचाळीस साली walchand hirachand यांची भेट अमेरिकेतील विमान उत्पादकाशी झाली. भारतीय लोकांमध्ये देशाला सर्व उद्योगात स्वयंपूर्ण करण्याची ताकद आहे असा विश्वास असणाऱ्या वालचंद यांनी त्यावेळच्या मैसूर संस्थानचे दिवाण मिर्झा इस्माईल यांच्याशी बोलणी करून पाठिंबा मिळवला. बंगलोरजवळ हिंदुस्तान एअरक्राफ्ट या कारखान्यात विमानाचं उत्पादन सुरू केलं. एकोणीसशे चाळीस साली भारत सरकारची त्यामध्ये एक तृतीयांश मालकी होती. एकोणीसशे बेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली तेव्हा लष्करी विमानासाठी सुरक्षितता आणि वेगाने विस्तार करायला प्रचंड भांडवलाची गरज निर्माण झाली. हा उद्योग त्यावेळी पूर्ण सरकारी मालकीचा झाला आणि त्याचं नाव एकोणीसशे चौसष्टला Hindustan Aeronautics Limited असं बदलण्यात आलं. आज तिथे जागतिक दर्जाची विमानं तयार केली जातात. यासोबतच Bombay cycle and motor, pipe foundry, खाणकाम, रायफल बनवणे, सॉ मिल, चॉकलेट आणि साखर कारखाना आदी क्षेत्र त्यांनी काबीज केलं. साखर उद्योगासाठी साखर कारखाने निर्मितीचा प्रकल्प राबवला. उद्योजकांच्या अडचणी सोडवण्याकरता Indian merchants, Maharashtra chamber of commerce आणि foundation of Indian chambers of commerce and industry आदी संस्थांची उभारणी केली. walchand doshi यांच्याबाबत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.